भिवंडी तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत कुकसे अंतर्गत जय श्रीराम प्रवेशद्वार जांभूळपाडा स्वर्गीय रामचंद्र कान्हा फिरंगणे मार्ग भव्य प्रवेशद्वार उद्घाटन सोहळा मोठ्या जल्लोषामध्ये पार पडला. यावेळी मोठ्या संख्येने गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. सरपंच श्री तुकाराम फिरंगणे, उपसरपंच सौ योगिता पारधी व सर्व ग्रामपंचायत कमिटी यांच्या अथक प्रयत्नांनी जय श्रीराम प्रवेशद्वाराचे उद्घाटन जांभूळपाडा येथे करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने गावातील ग्रामस्थ, पंचक्रोशीतील नागरिक व भिवंडी ग्रामीणचे आमदार शांताराम मोरे देखील उपस्थित होते. उपस्थित सर्व मान्यवरांचे स्वागत सन्मान ग्रामपंचायत कमिटीचे विद्यमान सरपंच तुकाराम फिरंगणे व उपसरपंच योगिता पारधी समेत सर्व सदस्यांच्या वतीने करण्यात आले. विद्यमान सरपंच तुकाराम फिरंगणे यांनी गावाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून या प्रवेशद्वाराची निर्मिती केल्याने गावातील ग्रामस्थांनी त्यांचे विकास कामांच्या माध्यमातून केलेल्या कार्याचे कौतुक केले आहे. त्यासोबतच येणाऱ्या काळामध्ये अनेक विकास कामे राबवली जातील असा विश्वास देखील यावेळी सरपंच तुकाराम फिरंगणे यांनी गावातील ग्रामस्थांना दिले आहे.
आज कुकसा ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये नवीन प्रवेशद्वाराचं या ठिकाणी ओपनिंग जांभूळपाडा आणि कुकसे या ग्रामपंचायतच्या माध्यमातून खूप सुंदर अशी ही कमान या ठिकाणी प्रवेशद्वार बांधलेला आहे. ही ग्रुप ग्रामपंचायत आहे. जांभूळपाडा असेल, कुकसे असेल, अजून भुईरगाव, बोरिवली, वाकीपाडा, खूप मोठी ग्रुप ग्रामपंचायत आहे आणि या ग्रामपंचायतच्या माध्यमातून खूप विकास कामं प्रत्येक गावामध्ये झालेले आहेत. आणि जेवढे जेवढे सरपंच या ठिकाणी बसले, उपसरपंच, सरपंच बसले, त्यांच्या माध्यमातून खूप चांगली कामं या कुकसे गाव आणि ग्रुप ग्रामपंचायतमध्ये झालेली आहेत. मी सर्व सरपंच म्हणजे जेवढे जेवढे बसले या ठिकाणी, उपसरपंच, त्यांची सर्व ग्रामपंचायतची बॉडी, कारण ग्रामपंचायतच्या बॉडीच्या माध्यमातून हे सर्व काम, विकास कामं केली जातात. त्यांचा जर का होकार नसला तर कुठे ना कुठे कामासाठी अडथळाही निर्माण होऊ शकतो. त्याच्यामुळे सर्व ग्रामपंचायत बॉडी आणि सरपंच, उपसरपंच याला मी मनापासून धन्यवाद देतो की एवढे चांगले विकास कामं एवढ्या वर्षामध्ये आपण करत आहात आणि ज्या वेळेला आमची गरज ज्या ज्या ठिकाणी भासली, आम्ही त्या ठिकाणी आपल्याला मदतही केलेली आहे. यापुढेही आमच्या माध्यमातून कुठे अडचण भासली, कुठे विकास कामाची, विकास कामं प्रत्येक गावात लागतातच, तरीही कुठे विकास कामं पाहिजेच असतील तर आम्ही आपल्या पाठीशी राहू. आणि ह्या ग्रामपंचायतीने खूप मला मदतही केलेली आहे. 2024च्या इलेक्शनच्या माध्यमातून या ठिकाणी या ग्रुप ग्रामपंचायतमध्ये भरघोस मताने मला या ठिकाणी मतदान केलं, त्याबद्दल मी या ग्रुप ग्रामपंचायत मनापासून आभार मानेन आणि खूप चांगले विकास कामं या ठिकाणी या ग्रामपंचायत करत आहे की त्यांचंही मनापासून अभिनंदन, धन्यवाद.
जांभूळपाडा या गावच्या प्रवेशद्वाराचे उद्घाटन माननीय विकासाचे वारे शांताराम मोरे यांच्या माध्यमातून झालेलं आहे. खरोखरच मोरे साहेबांचे पण प्रथम आभार मानतो, कारण त्यांनी वेळात वेळ काढून येऊन हा उद्घाटनाचा कार्यक्रम केला. आणि महत्वाचं म्हणजे कुकसा ग्रामपंचायत बद्दल बोलायचं झालं तर प्रत्येक गावाचा खरोखरच त्यांनी विकास केलेला आहे. जिल्हा परिषद योजनेअंतर्गत नसला झाला तरी पण स्वतःच्या मुख्य फंडातून प्रत्येक गावात करोडो रुपये निधी लावून विकास केलेला आहे. सर्व सरपंच, उपसरपंच, सदस्य यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. त्यांनी असेच एकमताने एकजुटीने एकत्र राहून विकासाची कामं करावी अशी इच्छा व्यक्त करून मी माझे दोन शब्द संपवतो.
आज जांभूळपाडा कुकसे मुख्य रस्त्यावर गुरुग्रामपंचायत कुकसे मार्फत प्रवेशद्वाराचं काम केलं. सर्व सदस्य, कमिटी, ग्रामसेवक सर्वांनी सहकार्य केलं. मुख्य म्हणजे जांभूळपाड्याला कमान नव्हतीच, बाकी सर्व गावांना कमान होती जवळजवळ, तर जांभूळपाड्याला एक कमान झाली. उद्घाटक आमदार मोरे साहेब, सर्व मंडळी, मामा असतील, यशवंत मामा असतील, मनोहर बाबा असतील, पूर्ण ग्रामपंचायत कमिटी. आणि आज मुख्य म्हणजे जो मार्ग आहे ते स्वर्गीय रामचंद्र कान्हा फिरंगणे मार्ग, म्हणजे आज बाबांची चौथी पुण्यतिथी आहे. त्यानिमित्ताने एक श्रद्धांजली म्हणून आज आपण आजच्या दिवशी कार्यक्रमाचं ओपनिंग ठेवलं. किंवा विकास काम म्हणजे आता तर स्वागत कमान झाली गावात, एक जलजीवन मिशनचं काम थोडं अपूर्ण आहे, बाकी तर पेवर ब्लॉक, गटर वगैरे कामं भरपूर केलेले आहेत आणि शालेचं काम पण केलंय, स्मशानभूमीचं काम केलंय, सर्व काम झालेले आहेत जवळजवळ. आता प्रत्येक गावात जवळजवळ आमची कामं झालेत. कुकशाला आहेत, भोईरपाडा आहेत, बोरिवली आहेत, वाकीपाडा पण भरपूर कामं झालेली आहेत, उसरोली पण झालेली आहेत आणि इथं उर्वरित काम आम्ही करणार आहे.